खरंच.
आता कोमलकडं मोबाईल नाही बरं का, मोबाईल आता माझ्याकडं आहे. मग मोबाईल माझा होता ती खराब झाला या. मग मी आता आलतो, त्यामुळं म्हणलं आता थोडा व्हिडिओ काढावा हिचा. तर आता हा चाललंय त्यांचं आता
झाडून काढते.
घर स्वच्छ करायचं. तर माझा मोबाईल काय झालंय, बिघाड झाला आहे. आता 5-6 वर्ष झालं माझ्यापाशी होता. रिक्षात किक मारायला लागलं की फुट फुट पडायचा खाली, ती पडून पडून खराब झाला एकदम. तर आता मला मोबाईलच नाही, त्यामुळं आता कोमलचा मोबाईल मी घेतला आहे. तर आता मोबाईल माझ्यापाशीच आहे बरेच दिवस. आता
त्यांना चालवायला येत नाही
मोबाईल तर आता लगे घेणं शक्य नाही ना मला.
मोबाईल, त्यांना चालवायला येत नाही.
आणि ही मोठा मोबाईल नुसता फोन उचला येतो या, ते पण लवकर उचला येत नाही. आणि मोठ्या मोबाईलमधलं मला काय समजत नाही. पण आता माझं कार्ड ह्याच्यातच मी टाकलं आहे ना, त्यामुळं मोबाईल माझ्यापाशीच आहे आता.
आता मोबाईल नाही म्हणून
आता मोबाईलला कसं आहे मला, म्हणजे मोबाईल लागतो कशाला, आता मी रिक्षा चालवतोय, त्यामुळं भाडी सोडलं की त्यांना फोन नंबर द्यावा लागतो ना माझा. मग ते परत रिटर्नचं भाडं असतं, त्यामुळं म्हणजे माघारी सोडलं की त्यांना परत माघारी सोडायचं असतं ना. दवाखान्याचं कशाचं पण भाडे असते ती, मग ती फोन करते ती ना.
जेवायचंय का?
मग माझं कार्ड बंद व्हायचं म्हणलं की भाडी फोनवर जास्त असते ती ना, त्यामुळं आता हे माझं कार्ड ह्याच्यात असल्यामुळं मलाच फोन संग न्यावा लागतोय सारखा.
जेवून जाताय?
तर आता मोबाईल माझ्यापाशीच आहे, त्यामुळं काय अवघड होऊन बसलं या कोमलचं सुद्धा. हो, आता कोमलपाशी मोबाईल नाही, जेव्हा मी घरी येईल तेव्हा कोमलपाशी, ते पण 15-20 मिनटंच थांबतो ना मी घरी. पण आता मी जेवण करून गेल्यानंतर 5 वाजताच घरी येतो ना, पोरीला घेऊनच शाळेत ना. आता पोरीचं पेपर चालू आहे तर आता मी घरी आलतो, पोरीला शाळेतनं सोडून घरी आलो या.
आलं की लगेच पाहिजे मोबाईल. माझाच मोबाईल असून माझ्याच हातात देत नाही.
तर आता जेवण करून मी गेलो की 5 वाजता आता येतो या.
आणि 5 वाजता आल्यावर म्हणतात चार्जिंग लाव, चार्जिंग लाव, चार्जिंग लाव.
हां, तोपर्यंत चार्जिंग संपत असते ना, ह्याला चार्जिंग पण टिकत नाही जास्त वेळ, त्यामुळं अडचणच झाली आता ही.
आणि म्हणतात चार्जिंग लाव, चार्जिंग लाव. कुणाला हात सुद्धा लावू देणार.
तर आता इथनं पुढं कोमलपाशी बरेच दिवस मोबाईल नसणार आहे.
हात सुद्धा लावू देत नाही तर मला. माझाच मोबाईल असून मलाच हात लावू देत नाही तर.
तर आता कोमलनं फक्त बरं का ह्या मोबाईलला बरं का, हे काहीतरी 14,000चा मोबाईल आहे. कोमलनं फक्त 4,000 रुपये दिल्या, 10,000 रुपये मी भरले तर तरी मला देत नाही मोबाईल. आता माझा मोबाईल खराब झाला आहे, त्यामुळे आता मला मोबाईल दिल्या आहे का, नाही तर तशी मोबाईल देत नाही बरं का.
<laughs>
हां, तशी कशी दिलं. आता मोबाईलवर सगळी भाडी आहे ती माझी, त्यामुळं काय आता मोबाईल मला देणं भागच पडतं या.
आता माझ्यापेक्षा तुमच्यावर जास्त चालतंय, त्यामुळे
हां, आता कसं आहे, मला सगळंच बघावं लागतंय ना, मला घरी बसून जमत नाही.
केल्याशिवाय भाग नाही.
आता मला हो का चिकनगुनिया हा झाला या, चिकनगुनियानं मला चांगलंच काम लावलंय, माझं गुडघंच दुखायला लागल्यात आता.
तुमचं पाय बघू, पाय पाय बघू, पाय इकडं बघू मोबाईल.
गुडघं दुखायला लागल्या तर पायाची सूज सरली या, पण गुडघं लय दुखते आता.
दाखव दाखव की. हो का सूज, ह्या पायाला सूज आहे तरी हो का.
हीच पाय गुडघा दुखतोय ना, ही पूर्ण पाय दुखतोय या गुडघ्याचा, गुडघाच दुखायला लागला या.
हा ही पाय आहे ना, ही पाय अजून पूर्ण सुजलेला आहे गुडघ्यापर्यंत. ह्यो गुडघा दुखतोय आणि ह्या पायाला अजून सूज आहे.
ह्या पायाला नाही काय एवढं, पण ह्या पायाला गुडघा दुखत असल्यामुळे सूज आहे आता, गुडघा टिकून. तर आता मी आलोय जेवण करायला बरं का. आता म्हणलं आता शाळा सोलय पोरीला, मग म्हणलं आता जेवण करूनच जावा.
तोपर्यंत मी एक छोटासा व्हिडिओ काढून टाकलेला होता की.
हा, तर आता आलं की म्हणली थोडा व्हिडिओ काढा, मी पाठवते म्हणली. आता ही पाठवते का नाही काय माहीत नाही.
मग काय तुम्हालाच पाठवावं लागतंय,
हां, तर आता त्यांना पण मोबाईल नाहीच आता फोन कराय कोणाचा. आता कोणाचा फोन आला तर मग माझ्यापाशी मोबाईल असल्यामुळं मीच उचलत नाही बरं का मी.
उचलत नाही
आता कसं आहे, हां, मी रिक्षावर असल्यावर गर्दीत असतो, फोन उचलतच नाही सहसा.
रिक्षावर असल्यामुळे.
म्हणजे कोणाचाच म्हणजे माझ्या ह्याचा ओळखीचा असला तरच उचलतो या.
माझ्या कार्डावरच नाही ते उचलत.
हां, तर आता कोमलचं काय फोन मी उचलत नाही, कारण आता कसं आहे, बरेच ताईंचं बरेच भावांचं फोन येतात त्यांना, त्यामुळं मी काय फोन उचलत नाही. माझ्या ओळखीचा जर असेल तर फोन उचलला जातोय, ते पण परत करतो म्हणतोय मी, कारण गर्दीत असलो की मी फोन उचलत नाही. तर आता कोमलचं चाललंय, कोमलचं आता झालंय झाडून, आता जेवण करणार आहे कोमल.
चला आता आम्ही जेवण करतो. झाडून झालं. आता आज लाईट बी नाही. आता मी काय करते,
आणि आज आमच्या इथं बुधवार असल्यामुळं लाईट नसती, लाईट गेली या.
आज मी चंची शिवते, चंची म्हणजे कटिंग करून ठेवते, उद्या शिवते.
कमरेची पिशवी.
कसली आता चंची शिवायची आता काय माहीत नाही.
कमरेची पिशवी शिवते
कमराला पिशवी मला बेल्ट बांधून त्यात चिलर टाकाय शिवती काय?
तुम्हाला नाही. <laughs> तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, माझ्या आईला सांगितली चंची शिवायला,
आ तिच्या आईनं सांगितली या चंपी पिशवी कसली आहे.
ती शिवते. तुम्हाला काय कमराला काय शर्टावरनं दोरी बांधून लोंबकळावायची होय पिशवी?
हा चिलर येते ना रिक्षावर जास्त.
<laughs> चिलर येते.
ते 5-5 रुपये जास्त लागतात ना. आमच्या इथं कसं आहे, लोकलला इथं 15 रुपये तिकीट आहे, त्यामुळं 5-5 चिलर लागते,
15 रुपये आहे तिकीट, जास्त चिल्लर लागते. तर चला आता करतो जेवण, ह्यांना लगेच जायचंय महागारी.
तर आता मला माघारी जायचं आहे. आता आता पोरीचं शाळेचं काम झालं आहे. आता आता थोडा धंदा करावा लागतो ना रिक्षाचा, त्यामुळं आता जावं लागतंय.
चला बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला माझा नक्कीच कमेंट करून सांगा. तर गावात बरं का, तर आम्ही आलेलो आहे, हे गेलेलो आहे तर वॉशिंग मशीनच्या तिथं दुकानामध्ये, कारण की आपल्या वॉशिंग मशीनचं आहे ना मधलं जे आहे ना कम्फर्ट टाकायचं जे आहे ना, त्याच्यात पहिलं पाणी नव्हतं साचत, आत्ता त्याच्यात पाणी का साचायला लागलंय मला माहित नाही, कारण त्यातलं पाणीच निघत नाही, गप असं गच भरून राहतंय ते. लिक्विड जरी टाकलं ना तर ते लिक्विड सुद्धा हाय असं राहतंय. दुसऱ्या दिवशी पुन्हा ते तसंच काढावं लागतंय बाजूला, नाहीतर पुन्हा मग कपड्यात ओतावं लागतंय, तसं ते निघतच नाही. त्यासाठी मग म्हणलं माहीच्या पप्पांना की तुम्ही बघून या आणि काय म्हणतात बघा, काय म्हणतात हो?
कंप्लीट दिली आता.
हा,
कंपनीचा माणूस येणार, चेक करून जाणार 2-3 दिवसात या.
कंपनीचा माणूस येणार
हा, फ्री सेवा असते.
होय.
हा, पैसे
हा,
हो हो, तिकडे बघ कसलं सुचलंय बघ ते आता आईचा केडा टमच झालं या. दुकान नाही काय नाही, पण पाय उचलं नाही आता.
तेल घ्या मोहरीचं. आपण म्हणजे ह्या दुकानातून घेतली बघा आम्ही विश्वविजयमधनं, तर त्यांना आम्ही तक्रार दिली आहे, तर त्यांचा कंपनीचा माणूस येणार आणि ती व्यवस्थित करून देणार आम्हाला. तर आणखीन तुम्हाला सांगायचं म्हणजे मिक्सरचं ही भांड आहे ना, ह्याचं आहे ना इतकं खराब झालं ना, म्हणजे ती सगळंच बाद झालं होतं, त्यामुळं ती सारखं निसटत होतं. ब्लेड चांगला आहे त्याचं, पाठीमागचं खराब झालं, मला काहीच करता येत नव्हतं ह्याच्यावरती. म्हणजे इडलीसाठी ही तांदूळ भिजाय घालायचं म्हणलं तरी प्रॉब्लेम येत होता, कारण की तांदूळ सुद्धा बारीक होत नव्हतं ना, डाळ पण बारीक होत नव्हती. त्यासाठी म्हणलं मिक्सरचं भांड आणावा आपला नीट करून, दोन्ही पण काम होते ना, म्हणून आले होते. बघू आता मशीनचा माणूस कधी येतोय घरी कधी नाही मला पण नाही माहिती, आल्यावर सांगते.